ए, जेव्हा तेव्हा पाहिलं वाईट वाईट बोलत असते, लेकराला कधी मारायला धावते, हा त्या लेकराला संस्कार चांगले देत नाही, ते चार चार दिवस शाळेमध्ये जात नाहीत. आज त्याच्या शिक्षणावर काय असर होईल?
शिक्षणावर काय असर होईल?
मग
किती लक्ष देऊ मी?
अरे
शेतीवाडीकडे, घरादाराकडे, मुलाकडे. तुम्ही
ए शिला, अरे मुलाचं लग्न जरी झालं असेल पण मुलगा आपल्यासाठी लहानचा लहानच आहे साहेब, कारण आपण आई वडील आहोत. काय म्हणतो?
घरात चुपाटला पडला झोपाटत आहे.
वाईट शब्दान तू बोल नको ग, संसाराचं वाटूळ करू नको ग.
आ!
वाईट शब्दाने बोलू नको ग, संसाराचं वाटोळ करू नको ग. वाईट शब्दान शिला बोलू नको ग, संसाराचं वाटूळ करू नको ग.
बापा,
वाईट शब्दाने करू नको ग, वाईट करू नको ग. वाईट शब्दाने शिला अगं बोलू नको ग, आणि संसाराचं वाटूळ हे करू नको ग.
आ! बापा.
आज आपला संसार बिघडला तर सत्य सगळं झाल्याशिवाय राहणार नाही. हो हो, हा संसार सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही.
हो.